आई, आज आपण काय करणार आहोत? आज आपण बघू की कोणत्या वस्तू उडतात आणि कोणत्या नाही आणि त्यांचं वागणं कसं असतं. मी सुरुवात करू का? हो, हा चेंडू जमिनीवर टाकून बघ. आई, तो उडी मारतो. अगदी बरोबर. आता हा कागदाचा गोळा टाकून बघ. अरे, हा तर सरळ खाली पडला, उडला नाही. हो, कारण चेंडूचा आकार गोलाकार आहे म्हणून तो उडी मारतो, पण कागदाचा गोल हलका आहे, तो सरळ खाली पडतो. आता मी बाटली फेकते. आई, ही कुठेही उडाली नाही. बरोबर, कारण बाटली जड आणि ती हलक्या वस्तूपेक्षा वेगळी वागते. खूप मज्जा आली. आता मला वस्तूंचा वजन आणि गतीचा फरक समजेल. छान.